काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अपहरण करत असताना तिला जबरदस्तीने व्हॅनमध्ये बसवलं जात होतं. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, ज्यामध्ये अपहरणकर्त्याचा डाव फसवला एका तरुणानं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SS marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा आणि अशाच बातम्यांसाठी अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती viral होत असलेला हा धक्कादायक व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की दोन मुली रस्त्यानं जात असताना एक अपहरणकर्ता त्यातल्या एका मुलीचं अपहरण करत असतो. जबरदस्तीनं तिला खेचून एका व्हॅनमध्ये बसवत असतो. मुलगी आपल्याला त्याच्या तावडीतून सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, पण तो व्हॅनमध्ये तिला बसवतोच. तिच्याबरोबर असलेली दुसरी मुलगी देखील हे पाहून खूप घाबरते आणि तिथून पळून जाते. हे सगळे एक माणूस पाहतो आणि क्षणाचा विलंब न करता तो मुलीच्या मदतीला अगदी देवासारखा धावून येतो. मुलीला व्हॅनमध्ये जबरदस्तीने बसवलं पाहताच तो माणूस तिची मदत करण्यासाठी अपहरणकर्त्याला मारायला जातो. हा धक्कादायक व्हिडिओ शाईन विथ मी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. त्या माणसाबद्दल मला आदर आहे असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ एका दिवसापूर्वी शेअर केला होता, पण जवळपास 6 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलेले आहे. नेमकी ही घटना कुठं घडली हे अद्याप समजलेलं नाही. पुढे या घटनेत काय घडलं याची देखील माहिती समोर आलेली नाही. सोशल मीडियावरती viral होत असलेला हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आपल्या कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, तिच्या मैत्रिणीला तिची पर्वाच नव्हती. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, पुरुष खूप धाडशी असतात. तर एक जणानं कमेंट्स केलेले, त्या मैत्रिणीने तिला वाचवायचा प्रयत्न केला असता तर तिचे देखील अपहरण झालं असतं. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या SS marathi news या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.